नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरस भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न IMP असण्यात एक्स्ट्रा माहिती देखील असणे, व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पार्ट असा आहे 300वा. या पार्टमध्ये आपण जुलै 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतील बघा तर त्यासाठी महत्त्वाची माहिती तसेच प्रश्नही मिळून जातील. तसेच टेलिग्राम चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण त्या ठिकाणी आपण हा PDF जो आहे बघा तर तो अपलोड करत असतो. प्रश्न IMP आहेत, स्टार मार्क करून ठेवायचे आहेत. प्रश्न पहिला आहे, UPI सेवा लागू करणारा पहिला आफ्रिकन देश कोणता ठरलेला आहे? याचं उत्तर सांगण्या अगोदर UPI सेवा ही पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे, त्याचं कारण मी पुन्हा सांगतो नंतर. सध्या प्रश्न पाहूया, UPI सेवा लागू करणारा पहिला आफ्रिकन देश कोणता ठरला? ज्याचं योग्य उत्तर असणारे पर्याय ड, नमिबिया. तर नमिबिया या देशाने नुकतंच UPI सेवा ही सुरू केली असून UPI सेवा लागू करणारा पहिला आफ्रिकन देश ठरलेला आहे नमिबिया. लक्षात ठेवायचं आहे नमिबिया. आता नमिबिया हे देखील देश चर्चेत आलेलं, त्याचं कारण तर भारताचे जे काही पंतप्रधान आहेत बघा नरेंद्र मोदी, तर यांना जो काही 27वा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे तर तो कोणत्या देशाचा मिळाला आहे? तर बघा नमिबिया या देशाचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार जो काय बघा त्याचं नाव एकदा सांगतो, जो आपण मागच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेला आहे, पुन्हा एकदा नाव सांगतो, Order of Most Ancient Welwitschia Mirabilis असं त्या पुरस्काराचं नाव आहे, जो नमिबिया देशाचा सर्वोच्च पुरस्कार आहे आणि तो भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बघा प्रदान केलेला आहे. नमिबियाचे राष्ट्रपती पाहिले तर नेतुम्बो नंदी नदेत्वाह हे बघा नमिबियाचे राष्ट्रपती आहेत. बघा नाव लक्षात ठेवायचं आहे, जे काही देश चर्चेत असतात बघा तर त्यांचे राष्ट्रपती, पंतप्रधान आणि राजधानी ही विचारली जाते. राष्ट्रपती आपण कव्हर केलेले आहेत, नेतुम्बो नंदी नदेत्वाह हे राष्ट्रपती आहेत नमिबियाचे. एवढी माहिती नमिबियाची आहे. UPI सेवा लागू करणारा पहिला आफ्रिकन देश लक्षात ठेवायचा आहे नमिबिया. जर UPI सेवा लागू करणारा पहिला युरोपियन युनियन देश विचारला तर फ्रान्स. UPI सेवा लागू करणारा पहिला युरोपियन युनियन देश जर विचारला तर फ्रान्स हे योग्य उत्तर असणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. कधी कधी UPIचा फुल फॉर्म विचारला जातो बघा, गेल्या वर्षी विचारला होता जेव्हा पोलीस भरती झाली होती बघा त्यामध्ये विचारला होता UPIचा फुल फॉर्म. तर UPIचा फुल फॉर्म आहे युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस. लक्षात ठेवायचं आहे, युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस असा UPIचा फुल फॉर्म आहे. UPIची सुरुवात केव्हा झाली होती तर 2016 साली. केव्हा?
2016 साली UPIची सुरुवात झाली होती. विकसित कोणी केलेली आहे तर National Payment Corporation of India. National Payment Corporation of इंडियाने हे विकसित केलेले आहे. आता ही UPI सेवा चर्चेत का आलेली आहे तर नुकतंच बघा IMFचा एक अहवाल सादर झालेला आहे आणि या IMF अहवालानुसार UPI ही जगातील सर्वात वेगवान डिजिटल पेमेंट प्रणाली ठरलेली आहे. बघा IMFच्या अहवालानुसार UPI ही जगातील सर्वाधिक वेगवान डिजिटल पेमेंट प्रणाली ठरलेली आहे. त्यासाठी ही UPI payment प्रणाली ही नुकतंच चर्चेत आलेली आहे, जी परीक्षेमध्ये बघा विचारली जाऊ शकते. सध्या ट्रेंडिंग आहे. सो प्रश्नपत्रिकेत काही प्रश्न विचारला जाऊ शकतो. फुल फॉर्म विचारला जाईल, सुरुवात विचारली जाईल, पहिला युरोपियन युनियन देश विचारला जाईल किंवा आफ्रिकन देश विचारला जाईल. लक्षात ठेवायचं आहे. सर्व आपण इथे कव्हर केलेलं आहे. प्रश्न दुसरा आहे, 4 ट्रिलियन डॉलर बाजार मूल्यापर्यंत पोहोचणारी जगातील पहिली कोणती कंपनी ठरली आहे, ज्याचं नाव आहे एनव्हिडिया. लक्षात ठेवायचं आहे, एनव्हिडिया ही जी काही कंपनी आहे तर ती अमेरिका या देशाची कंपनी आहे आणि ही 4 ट्रिलियन डॉलर बाजार मूल्यापर्यंत पोहोचणारी जगातील पहिली कंपनी ठरलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे. भारताची सर्वात बाजार मूल्य असलेली सर्वात मोठी कंपनी तर पाहिली तर बॉम्बे स्टॉक एक्सचेंज. लक्षात ठेवायचं आहे, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज ही भारतातील सर्वात मोठी आहे बघा, जिचं बाजार मूल्य सर्वाधिक आहे. लक्षात ठेवायचं आहे. एनव्हिडिया कोणत्या देशाची कंपनी आहे तर अमेरिका देशाची कंपनी आहे, जिची स्थापना झाली होती 1993 साली किंवा 1993 साली स्थापना झाली होती. मुख्यालय कॅलिफोर्निया या ठिकाणी आहे. जिचे संस्थापक कोण आहे तर जेन्सेन हुआंग. जेन्सेन हुआंग हे एनव्हिडियाचे संस्थापक आहेत. तिसरा प्रश्न आहे, IMP प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न काय आहे तर राष्ट्रपती नामनिर्देशित खासदार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर नुकतंच राष्ट्रपती नामनिर्देशित खासदार म्हणून 4 जणांची निवड करण्यात आलेली आहे. किती? 4 जणांची निवड करण्यात आलेली आहे. त्यामध्ये इथे 3 पर्याय आहेत, चौथा एक आपण सांगणार आहोत. तर पर्याय अ हर्षवर्धन शृंगला, सी सदानंदन मास्टर आणि उज्ज्वल निकम. तर हे 3 आणि चौथी व्यक्ती आहे जी महिला आहे बघा, तिचं नाव आहे मीनाक्षी जैन, डॉक्टर मीनाक्षी जैन. असे 4 जणांची नियुक्ती ही बघा राष्ट्रपती नामनिर्देशित खासदार म्हणून नुकतंच करण्यात आलेली आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, 4 इथे प्रश्न फक्त या तिघांवर विचारले, त्यासाठी वरीलपैकी सर्व, परंतु 4 जणांची निवड करण्यात आलेली आहे. ती चौथी व्यक्ती आहे मीनाक्षी जैन. एक आहेत हर्षवर्धन शृंगला, उज्ज्वल निकम, सदानंदन मास्टर आणि मीनाक्षी जैन या 4 जणांची राष्ट्रपती नामनिर्देशित खासदार म्हणून नुकतंच निवड करण्यात आलेली आहे. यामध्ये उज्ज्वल निकम हे नाव लक्षात ठेवायचं आहे. त्याबद्दल थोडीशी माहिती पाहूया. यांच्याबद्दल पर्यायामध्ये बघा प्रश्न विचारला जाऊ शकतो, लक्षात ठेवायचं आहे. उज्ज्वल निकम हे सरकारी वकील आहेत. जन्म झाला आहे जळगाव, महाराष्ट्र या ठिकाणी. पुन्हा एकदा सांगतो, सरकारी वकील आहेत. त्यांना 2016 साली पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. उज्ज्वल निकमबाबत आपण माहिती पाहत आहोत, कारण हे महाराष्ट्राशी संबंधित आहेत आणि यांच्यावर प्रश्न हा विचारला जाऊ शकतो, लक्षात ठेवायचा आहे. ज्या काही सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या होत्या 2024मध्ये, तर त्यामध्ये त्यांना उत्तर मध्य मतदारसंघातून बघा BJPने उमेदवारी जाहीर केली होती आणि त्या मतदारसंघातून त्यांचा पराभव झाला होता. लक्षात ठेवायचं आहे, त्यांचा मतदारसंघ विचारला जाऊ शकतो. तर उत्तर मध्य मुंबई मतदारसंघ हा त्यांचा मतदारसंघ होता आणि त्या ठिकाणी ते पराभूत झाले होते. लक्षात ठेवायचं आहे, उज्ज्वल निकम सरकारी वकील आहेत. आता त्यांनी कोणकोणते महत्त्वाचे खटले लढवले आहेत बघा, तर 1993चा मुंबई बॉम्बस्फोट खटला, त्यानंतर गुलशन कुमार खून खटला, प्रमोद महाजन खून खटला, त्यानंतर 2016चा कोपर्डी खून आणि बलात्कार खटला, त्यानंतर 26/11 मुंबई हल्ला जो काही घडलेला बघा, तर असे महत्त्वपूर्ण खटले हे बघा उज्ज्वल निकम यांनी बघा लढले आहेत बघा, लक्षात ठेवायचं आहे. याबद्दल आपण टेलिग्रामवर माहिती पाहणारच आहोत. त्यामध्ये एक लक्षात ठेवायचं आहे, 26/11 मुंबई हल्ला आणि 2016चा कोपर्डी खून बलात्कार खटला आणि 1993चा मुंबई बॉम्बस्फोट खटला, हे सर्व प्रश्न बघा पर्यायामध्ये विचारले जाऊ शकतात त्यांच्या बाबतीत, लक्षात ठेवायचं आहे. 2016 साली त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. 2016 साली पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यानंतर एक प्रश्न त्यांच्या बाबतीत विचारला जाऊ शकतो, तर त्यांच्यावर बघा 2017मध्ये, केव्हा 2017मध्ये निकम यांच्या जीवनकथेवर आदेश पॉवर ऑफ लॉ, लक्षात ठेवायचं आहे, आदेश पॉवर ऑफ लॉ हा जो काही चित्रपट आहे बघा, तर तो निकम यांच्या जीवनकथेवर असून तो 2017मध्ये बघा प्रदर्शित करण्यात आला होता बघा, लक्षात ठेवायचं आहे. कधी कधी हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, आदेश पॉवर ऑफ लॉ हा कोणाच्या जीवनकथेवरील चित्रपट आहे, तर उज्ज्वल निकम यांच्या जीवनकथेवर हा चित्रपट आहे. चौथा प्रश्न आहे, पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे, तर आपला महाराष्ट्र हे बघा पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. त्यानंतर जनसुरक्षा विधेयक मंजूर करणारे किती राज्य ठरलेले देशातील, तर पाचवे. हा कालचा प्रश्न होता, तो आपण इथे रिव्हिजन म्हणून पाहिलेला आहे. जनसुरक्षा विधेयक मंजूर करणारे पाचवे राज्य ठरले महाराष्ट्र. पहिले कोणते होते तर कमेंट करून सांगायचं, कालच आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर नुकतंच महाराष्ट्राने बघा गणेशोत्सव जो काही आहे बघा तर तो राज्याचा राज्य उत्सव म्हणून बघा साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे देखील महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. पाचवा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने बनावट साधू विरोधात ऑपरेशन कलनेमी हे सुरू केलेले आहे? तर उत्तराखंड या सरकारने बघा बनावट साधू विरोधात ऑपरेशन कलनेमी हे नुकतंच सुरू केलेलं आहे. ऑपरेशन कलनेमी हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. सध्या खूप ऑपरेशन राबवले जातात, त्यावर एक स्पेशल व्हिडिओ आपण बनवणारच आहोत. सध्या हा प्रश्न पाहूया. बनावट साधू विरोधात ऑपरेशन कलनेमी हे उत्तराखंड राज्य सरकारने सुरू केलेले आहे. पुष्कर सिंग धामी उत्तराखंडचे मुख्यमंत्री आहेत. डेहराडून हे उत्तराखंडची राजधानी आहे. सहावा प्रश्न आहे, क्रूज भारत मिशनमध्ये सामील होणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर क्रूज भारत मिशनमध्ये सामील होणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे पर्याय ब गुजरात. गुजरात हे राज्य क्रूज भारत मिशनमध्ये सामील होणारे पहिले राज्य ठरलेले आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, 1 जानेवारी 2026 पासून बल्गेरिया युरोझोनचा कितवा सदस्य होणार आहे? लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर 1 जानेवारी 2026 पासून बल्गेरिया हा युरोझोनचा पर्याय अ 21वा सदस्य होणार आहे. कितवा? 21वा सदस्य होणार आहे. जे काही सध्याचे चलन आहे बघा तर ते आहे लेव. लक्षात ठेवायचं आहे, लेव हे सध्याचे बल्गेरिया या देशाचे चलन असून यापुढे युरो हे स्वीकारले जाणार आहे. नुकतंच अर्थमंत्र्यांनी याला बघा मंजुरी दिलेली आहे आणि युरो हे बघा बल्गेरियाचे पुढचे चलन असणार आहे. महत्त्वाचा प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. 21वा आहे बल्गेरिया, 20वा कोणता देश आहे तर क्रोएशिया. क्रोएशिया हा बघा युरोझोनचा 20वा सदस्य आहे. या बल्गेरियाचे पंतप्रधान विचारले जाऊ शकतात तर रोसेन झेलिआझकोव. रोसेन झेलिआझकोव हे बघा बल्गेरियाचे पंतप्रधान आहेत. आठवा प्रश्न आहे, कोणता भारतीय गोलंदाज हा कसोटीमध्ये विदेशात सर्वाधिक वेळा 5 विकेट घेणारा गोलंदाज ठरलेला आहे? तर मिचेल स्टार्कला मागे टाकत जसप्रीत बुमराह हा विदेशात सर्वाधिक वेळा 5 विकेट घेणारा गोलंदाज ठरलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे.
पुढचा प्रश्न आहे नववा, फिफा रँकिंगमध्ये भारतीय पुरुष फुटबॉल संघाची रँक ही कितवी आहे? तर 133वी रँक आहे भारतीय फुटबॉल संघाची फिफा रँकिंगमध्ये. पहिल्या क्रमांकावर अर्जेंटिना देश आहे, अर्जेंटिना. लक्षात ठेवायचं, अर्जेंटिना हा पहिल्या क्रमांकावर आहे आणि आपला भारत आहे 133व्या क्रमांकावर. दहावा प्रश्न आहे, भारताच्या पहिल्या डायव्हिंग सपोर्ट शिपचे नाव काय आहे? तर पर्याय क INS Nistar. INS Nistar हे बघा भारताच्या पहिल्या डायव्हिंग सपोर्ट शिपचे नाव आहे, लक्षात ठेवायचं आहे. तर INS Nistar ही विशाखापट्टणम या ठिकाणी हिंदुस्तान शिपयार्ड लिमिटेड करून पहिले स्वदेशी डिझाईन केलेली डायव्हिंग सपोर्ट शिप आहे. बघा लक्षात ठेवायचं आहे, कोणी डिझाईन केलेली आहे? तर हिंदुस्तान शिपयार्ड लिमिटेडने बघा ही डिझाईन केलेली आहे, जी भारतीय नौदलाला बघा मिळालेली आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, टन वजन किती आहे? तर 10,000 टन वजन एवढं आहे बघा तिचं, 10,000 टन. त्यानंतर लांबी किती आहे? तर 118 मीटर, 118 मीटर एवढी त्याची लांबी आहे. 11वा प्रश्न आहे, मानव आणि हत्ती संघर्ष मिटवण्यासाठी कोणत्या राज्याने गजमित्र उपक्रम सुरू केला? तर पर्याय क आसाम. आसाम राज्याने मानव आणि हत्ती संघर्ष मिटवण्यासाठी गजमित्र हा उपक्रम सुरू केलेला आहे. आसाम. हेमंता बिस्वा शर्मा आसामचे मुख्यमंत्री आहेत. दिसपूर ही आसामची राजधानी आहे. 12वा प्रश्न आहे, मेसेजिंग ॲप बिटचॅट हे कोणी लॉन्च केलेले आहे असे प्रश्न विचारले जातात, लक्षात ठेवायचं आहे. तर पर्याय ब जॅक डॉर्सी यांनी बघा मेसेजिंग ॲप बिटचॅट हे लॉन्च केले आहे. 13वा प्रश्न आहे, मुख्यमंत्री सेहत योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? तर पर्याय ब पंजाब. पंजाब राज्याने मुख्यमंत्री सेहत योजना ही सुरू केलेली आहे. भगवंत मान हे पंजाबचे मुख्यमंत्री आहेत, लक्षात ठेवायचं आहे. चंदीगड पंजाबची राजधानी आहे. 14वा प्रश्न आहे, न्यूबॉर्न बेबीसाठी कोणत्या देशाने मलेरियावरील पहिल्या औषधाला मंजुरी दिलेली आहे? तर पर्याय ब स्वित्झर्लंड या देशाने न्यूबॉर्न बेबीसाठी मलेरियावरील पहिल्या औषधाला मंजुरी दिलेली आहे. 15वा प्रश्न आहे, HUL कंपनीच्या पहिल्या महिला MD आणि CEO कोण बनल्या आहे? तर पर्याय क प्रिया नायर. प्रिया नायर ह्या HUL कंपनीच्या पहिल्या महिला MD आणि CEO बनल्यात. HUL तर हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेड असं HULचं फुल फॉर्म आहे आणि तिच्या MD आणि CEO बनल्यात प्रिया नायर, ज्या पहिल्या महिला असणार आहेत. 16वा प्रश्न आहे, राष्ट्रीय आदिवासी शिक्षण संस्थेद्वारे कोणाच्या मदतीने तलाश कार्यक्रम हा सुरू केला आहे? तर पर्याय ड युनिसेफ.
युनिसेफच्या मदतीने राष्ट्रीय आदिवासी शिक्षण संस्थेद्वारे तलाश, काय तलाश, तलाश हा कार्यक्रम नुकताच सुरू केलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतात तर त्यासाठी ते आवश्यक असणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, व्हिडिओला लाईक देखील करायचं आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. टेलिग्राम आणि यूट्यूब दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.